नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडीतील उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा द्या, खासदार बाळ्या मामा यांनी संसदेत मागणी. भिवंडी शहर व ग्रामीण भागात लोकसंख्या झपाट्याने वाढली असून येथील नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्यात मनपा प्रशासनासह शासनाच्या आरोग्य विभागाला अपयश आले.
असून शहरात एकमेव असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येमुळे व अपुऱ्या सोयी सुविधेमुळे नागरिकांना योग्य त्या आरोग्य सुविधा मिळत नसल्याने स्वर्गीय इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा द्यावा अशी मागणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी बुधवारी संसदेत केली आहे. शहरातील स्वर्गीय इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालय सध्या शंभर बेडचे असून या रुग्णालयात अतिरिक्त शंभर बेडची मान्यता मिळाली आहे. मात्र या रुग्णालयात कर्मचाऱ्यांची एकशे बारा पदे होती, त्यानंतर नवी दोनशे अठ्ठावन्न पदे अशी तीनशे सहासष्ट कर्मचारी पदे मंजूर करण्यात आली आहे. मात्र नवीन पदांच्या खर्चासाठी अद्यापही प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही. त्यामुळे या रुग्णालयात सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडत असून येथील नागरिकांना योग्य त्या सुखसुविधा मिळत नाही. जोखमीच्या प्रसूती व गंभीर रुग्णांना मुंबई किंवा ठाणे येथे जावे लागते. अनेकदा ठाणे मुंबईत रुग्णांना नेताना रुग्ण वाटेतच दगावल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. यामुळे या रुग्णालयात सेवा सुविधा पुरवण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा देत या रुग्णालयात अत्याधुनिक आरोग्य सुख सुविधा देण्यात याव्या अशी मागणी खासदार बाळ्या मामा यांनी यावेळी केली आहे.
माननीय सदस्य श्री सुरेश गोपीनाथ म्हात्रे जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील भिवंडी शहर आणि ग्रामीण भागासाठी इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल हे उपजिल्हा रुग्णालय माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रात आहे. अध्यक्ष महोदय, भिवंडी शहर आणि ग्रामीण भागाची लोकसंख्या साधारणतः अठरा लाखाच्या वर आहे आणि अशा परिस्थितीत शंभर बेडचं रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि आता नव्याने शंभर बेडची मान्यता दिलेली आहे, परंतु त्याचं काम चालू आहे आणि अशा परिस्थितीत एवढ्या लोकसंख्येचा विचार केला तर ही सेवा खूप अपुरी पडते. महोदय, पहिले एकशे बारा पदं होती, आता दोनशे अठ्ठावन्न नवीन पदांची मान्यता मिळाली आहे. एकूण पदे तीनशे सहासष्ट आहेत, परंतु अध्यक्ष महोदय, या पदांच्या खर्चासाठी प्रशासकीय मान्यताच मिळाली नाही, त्याच्यामुळे ही पदं देखील भरली जात नाही आणि लोकांना जी सेवा अपेक्षित आहे ती सेवा देखील मिळ मिळत नाही. आणि म्हणूनच माझी आपल्याला नम्र विनंती आहे की हे उपजिल्हा रुग्णालय जिल्हा रुग्णालयामध्ये समाविष्ट करावं, जेणेकरून अपेक्षित सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध होतील. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.